youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
काल दुपारी अ, साधारणतः चारच्या सुमारास नियंत्रण कक्षामार्फत कामोठे पोलिसांना खबर मिळाली अ, की ड्रीमलँड नावाची सोसायटी आहे कामोठेमध्ये, अ, तिथल्या एका फ्लॅटमधून गॅस लिकेजचा खूप वास येतोय. अ, त्या कॉलच्या आधारे कामोठे पोलीस स्टेशनचे बीट मार्शल गेले. त्यांना दिसून आलं की फ्लॅट जो आहे तो आतून बंद आहे. त्यांनी फायर ब्रिगेडला बोलवलं. त्यांच्या साहाय्याने दरवाजा उघडला, आत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर अ, त्या फ्लॅटच्या दोन बेडरूममध्ये त्यांना दोन मृतदेह अ, बेडवर पडलेले मिळून आले. अ, त्यामध्ये एक जितेंद्र जग जग्गी अ, मयत, जो पंचेचाळीस वर्षाचा अ, आणि त्याची आई गीता जग्गी जी सत्तर वर्षाची महिला होती, अ, ते दोघेही त्या फ्लॅटमध्ये राहत होते. अ, मग या सगळ्या घटनेचं गांभीर्य ओळखून आम्ही अ, क्राईम ब्रँचचे ए सी पी लांडगे यांच्या पर्यवेक्षणाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन तीनच्या टीम तयार केल्या. स्थानिक ए सी पी राजपूत यांच्या पर्यवेक्षणाखाली चार टीम तयार केल्या. अ, घटनेच्या अनुषंगाने साक्षीदारांकडे विचारपूस केली, शेजाऱ्यांकडे केली, C C T V footage तपासले आणि या सगळ्याच्या दरम्यान आम्हाला असं दिसून आलं की काही व्यक्ती एकतीस तारखेच्या रात्री अ, त्या इमारतीच्या आत प्रवेश करतात अ, मयत जितेंद्र जग्गीसोबत. पुन्हा पहाटेच्या सुमारास ते बाहेर जातात, पुन्हा वापस येतात फ्लॅटमध्ये आणि शेवटी एक तारखेला सकाळी सात वाजता दोन व्यक्तीच फक्त त्या इमारतीतून बाहेर पडतात. सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसणारे ते जे दोन संशयित अ, ब- व्यक्ती होत्या, अ, त्यापैकी एका व्यक्तीची ओळख कळंबोली पोलीस स्टेशनचे पी एस I Chougule यांनी पटवली. अ, त्याचं नाव संजोग दोडके असल्याचं कळालं होतं आणि मग ह्या दोन्ही व्यक्तींना पकडण्यासाठी आमची पथके कामाला लागली. अ, त्याचवेळी अ, क्राईम ब्रँचचे युनिट टूचे पोलीस हवालदार सूर्यवंशी अ, यांना त्याचा घराचा ॲड्रेस मिळाला. तिथं पाहिलं, तिथे ते नव्हते. मग क्राईम ब्रँचच्या युनिटने अ, त्यांना मिळालेल्या वेगवेगळ्या गोपनीय माहितीच्या आधारे अ, या दोघांनाही उलवे परिसरातून ताब्यात घेतले. संजोग दोडके आणि शुभम नारायण अ, यांच्याकडे मग सखोल विचारपूस केली पोलिसांनी. विचारपूस केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की हा जो मयत जितेंद्र जग्गी आहे, अ, हा त्यांचा परिचयाचा आहे गेली दीड दोन वर्षापासून आणि त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं की माझ्या फ्लॅटमध्ये या, आपण एकतीस डिसेंबरला पार्टी करू.
म्हणजे तिघंजणं त्या फ्लॅटमध्ये पार्टी करत होते, दारू पित होते आणि मग सकाळी साधारणतः साडेपाच सहाच्या दरम्यान अ, जितेंद्र जग्गी यांनी त्या दोघांना मुलांना आग्रह धरला, समलैंगिक संबंध ठेवावे त्याच्यासोबत याबाबत. मग त्याचा राग आला अ, शुभम नारायणी या मुलाला. त्यांनी तिथेच एक इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड पडलेला होता, अ, तो त्याच्या डोक्यात मारला. जितेंद्र जग्गीच्या तीन चार वेळेस डोक्यात मारला. अ, त्यावेळी त्याची आई उठून आली. अ, आईला मग शुभम नारायणी अ, याने तिचा गळा आवळला आणि तिलाही जीवे ठार मारले. आणि कोणाला या घटनेबद्दल कळू नये म्हणून जाताना अ, त्यांनी त्या फ्लॅटमधला जो गॅस होता तो चालू ठेवला. त्याचप्रमाणे अ, मैतांचे मोबाईल, टॅब, अ, जितेंद्र जग्गी याचं पाकिट आणि अ, काही दागिने हे ते सोबत घेऊन गेले. आता या प्रकरणात कामोठे पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आज त्या दोन्ही आरोपींना आपण न्यायालयात हजर केलं होतं, तर सात दिवसाची पोलीस कोठडी रिमांड न्यायालयाने बजावली आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास अ, कामोठे पोलीस स्टेशनच्या senior P I Bidwe madam करत आहेत.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.